संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
सावर्डे बुद्रुकचा पाणी प्रश्न पेटला. चौकशीसाठी ग्रामस्थांचा जनाक्रोश मोर्चा व उपोषण. सावर्डे बुद्रुक तालुका कागल येथील पिण्याचा पाणी प्रश्न पेटला असून योजनेच्या कामात होत असलेली दिरंगाई व गैरप्रकाराची चौकशी होण्याच्या मागणीसाठी येथील ग्रामस्थांनी सहा जानेवारी रोजी ग्रामपंचायतीवर जनाक्रोश मोर्चा व एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे. निवेदनावर समीर सिरसे, अजित पाटील, अविनाश पाटोळे, रसूल शेख, आकाश पाटोळे, धनाजी घराळ, सिद्धाजी पाटील, महादेव मोरबाळे, तानाजी पोवार, सागर पाटील यांच्यासह ग्रामस्थांच्या सह्या आहेत. योजनेच्या या कामात होत असलेली दिरंगाई व गैरप्रकारामुळे ग्रामस्थ तीव्र संताप व्यक्त करत असून योजनेबद्दल पुढील प्रश्न निर्माण झाले आहेत. केवळ कालव्याचा आधार असलेल्या योजनेद्वारे सुमारे साडेसहा हजार लोकसंख्येसाठी या योजनेतून पाणी पुरवठा होणार नसल्याचे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. असे असतानाही कालव्यावरूनच पाणी योजना करण्याचा घाट घातला आहे. हर घर जल असा योजनेचा उद्देश असतानाही गावातील वाडी वस्तीतील प्रत्येकाच्या दारापर्यंत पाण्याचे नळ पोहोचले नाहीत. एक वर्षांपूर्वी सादर केलेल्या नदीवरील सुधारित पाणी योजनेच्या प्रस्तावाला मंजुरी मिळवण्यासाठी ग्रामपंचायतने अद्याप पाठपुरावा केला नाही. सुरू असलेल्या योजनेच्या टाकीचे काम दर्जाहीन आहे. सुधारित योजना लवकर होणार नसल्यास कालव्याच्या पाण्याच्या आधारावरील या योजनेतून पुढील तीस वर्षासाठीच्या लोकसंख्येसाठी खात्रीने पाणी पुरवठा होईल याची जबाबदारी कोण घेणार? पाण्याची खात्री नसताना या विहिरीवरून पाईपलाईन करण्यात आली असून याला संबंधितांनी मान्यता देऊन ठेकेदाराला बिले कोणत्या आधारे अदा केली आहेत याची चौकशी होण्याची मागणी केली आहे.